एज्युकेशन सोसायटीचे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव तालुका कोपर अहिल्यानगर सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट प्रवेश देणे आहे बी कॉम बीएससी बीए व बीएससी इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग ए आय अँड एम एल बीएससी इन डेटा सायन्स व सी इन अॅनालिटिकल केमिस्ट्री हे नवीन अभ्यासक्रम सुरू अत्याधुनिक सुविधा उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा

जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले कोपरगाव येथील भाजपा वसंत स्मृती कार्यालय व मूळ भाजपच्या वतीने एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर या कालावधीत संपूर्ण देशभरात लागू केलेल्या आणीबाणी विरोधात लढा उभारून तुरुंगवास पत्कारणाऱ्या व्यक्तींचा व परिवाराचा त्याचबरोबर संघ जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय निरपेक्षपणे झोपून देऊन काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा व त्यांच्या परिवाराच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लोकतंत्र सेनानी या सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवारी एकोणावीस जुलै रोजी संपन्न झाले सेनानींचा सन्मान जिल्ह्याचे पालकमंत्री विखे विखे पाटील या विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले हे बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी भाजपा तालुका अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वर्गीय सूर्यभांची वहाडणे पाटील प्रतिष्ठान भाजपा वसंत स्मृती कार्यालयाचे सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले आहे सर महिला भगिनी बसलेले सत्ता मिळण्याची कुठलीही शक्यता नसताना अतिशय निरपेक्षपणे निस्वार्थपणे संघाने आणि जनसंघाचं काम केलं देशामध्ये संविधान धाबा बसून त्याच्या गरो आंदोलन करून जिल्ह्यामध्ये आणि केले करण्या तीन जण जेलमध्ये तीन जण जेलमध्ये शेतकरी सर्वसामान्य कार्यकरी पण माझा ते आवडणार नाही प्रशासन करतो पक्षाचा झगा आणि पक्षाचा विचार मी कदापि सोडू शकत नाही मदत काळामध्ये केवळ स्थानिक राजकारण मला अपक्षपणे निवडून लागेल संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे खरा भाजप कुठे आहे म्हणून मी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दिसतो केवळ आणि केवळ आपल्याला त्या ठिकाणी मुस्लिम कार्यकर्ते बसले भाजपवर जातीवादाचे आरोप करणारे आमचे जे विरोधक आहे त्यांना आम्ही सांगतो सांगू इच्छितो जो सर्वसामान्य मुस्लिम जो आहे ज्याच्या देशा आहे तो भाव असा काय थोडं उदाहरण सांगतो माहिती म्हणून या ठिकाणी मुस्लिम कार्यकर्ते मी तशी असताना माझा कट केलं काय तीस हजार रुपये नवपट्टी थकली म्हणून कनिशन कट केलं म्हणून तुम्ही काही काळजी करू नका मी माझ्या कार्यक्रमाला एकत्र गेलो कॉन्ट्रीब्युशन केलं गरीब मुस्केमासी घरपट्टी आणि नपट्याने भरली कनिशन घरांची बोलताना सारखे सन्मान सुद्धा आहे या ठिकाणी जमलेले परिचय नाही जे जे कोणी आपल्या वडिलांच्या आपल्या चुरत्यांच्या आपल्या कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ हा जो कार्यक्रम होत आहे त्यासाठी जे जे कोणी लांबून या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना या ठिकाणी शासनात नमस्कार करतो कारण आपले व्यवहार सप्रत नाही आपल्याला एकमेकापासून आर्थिक लाभ नाही आपण आपण जोडले गेलो आहोत आपले कौटुंबिक समज आहेत किती जणांचं नाव घ्यायचे नाव घेतलं तर आता मला अजून एक तास आहे अनेक कार्यकर्ते अनेक प्रसंगामध्ये अनेक गेले कुठला सन्मान नाही कमी निर्णय घेतला तर आपण विसाबंदीचा सत्कार करू आणि बाईमध्ये जे जेलमध्ये गेले ज्यांनी आंदोलन केले त्यांचाही सत्कार करू पण

सन्मानपत्र देताना माझं भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनाने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी परवा केली नाही परंतु तत्वाशी कधी चळवळ केली नाही मला वाटतं अशा लोकांचा मन करण्याचा दिवस आहे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त दिवस आहे आज आपला देश विचारांच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या आहे का आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी सेनांनी या ठिकाणी घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर अतिशय समर्थपणे आणि ताचपणाने या ठिकाणी उभा आहे याचा गौरव आपला प्रत्येकाला खरंतर संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला संविधानचा आपल्या देशाचा आत्मा आहे आणि त्या संविधानाला मानणारा आणि त्या विचाराधारेवर वाटचाल करणारा आपला संपूर्ण आपला विश्वासीपणे काम करणारा कार्यकर्ता आणि केवळ विचाराधारेवर आधारित हा संघर्ष होता आणि म्हणून आणीबाणीच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी विचार सोडला नाही की त्यांनी आपल्या कर्तृत्वाने करून दाखवलं मला वाटतं देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई म्हणजे उल्लेख करता येईल आपल्या सगळ्या सैन्यांना पण पुन्हा एकदा मनपूर्वक त्यांना नमन करतो मग त्याशी म्हटल्याप्रमाणे संविधानावर आधारित त्या देशाची वाटचाल सुरू आहे कारण तो संघर्ष मी म्हटल्याप्रमाणे विचारत होता तो डॉक्टर भारत भारतत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या विचाराच्या विचाराची पाच करणारा तो, कर। तो संघर्ष होता सगळ्या इतिहास अधिकारी मी आपल्या समोर वेळ घेणार नाही परंतु ही मी पक्ष म्हटल्याप्रमाणे संविधान हीच आपल्या लोकशाही सगळ्यात सगळ्यातून ताकद आणि त्यापेक्षा त्या संविधानाने दिलेले आपले जे मूलभूत अधिकार आहेत म्हणून मला सांगितलं पाहिजे की या वर्षी आपल्या देशाच्या लाडक्या प्रधानमंत्र्यांनी आदरणीय मोदीजींनी हे वर्ष संविधान वर्ष साजरा करण्याचा निर्णय घेतात असं आनंद साजर करतो लक्षात या देशावर आणीबाणी लागून लागून मूलभूत अधिकार संतुष्ट आणण्याचा प्रयत्न झाला पण देशाच्या सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन त्या कालखंडामध्ये संघर्षाने खरं म्हणजे लोकशाहीचे आश्वत फक्त दाखवून दिले नाही लोकशाही आणि संविधान त्यांनी पुन्हा एकदा जीवन केलं मोठ्या संकटाचा कालखंड राहिला लोकांना कालावधी भागा लागला अनेक कुटुंब उद्भवत झाली परंतु विचार परिवारचे की कार्यकर्ते या कुटुंबाशी कुटुंबाच्या पाठीमागे समर्थन उभे राहिले आणि आत्मनिर्भरता काय असते हे संपूर्ण विश्वाला दाखवून देत वर्गीय जयप्रकाश नारायण सध्या अटल वाजपेयी आमदार नेते त्यावर संघर्ष त्यांनी उभा केला फडणवीस यांच्याप्रमाणे राज्यातील अनेक असंख्य नेत्यांनी त्याचा उल्लेख या ठिकाणी केला त्या स्वर्गीय नाव या अतिशय पहिल्या दोन तीन लोकांच्या मध्ये या संघर्षामध्ये होत कारण अनेक कार्यकर्त्यांनी बंदिवास सुद्धा त्या काढता येतो लढ्यात त्यांना नेते आणि कार्यकर्ते म्हटल्याप्रमाणे हेच खरं लोकशाहीचे सेनानी ठरलेलं आहे त्यांच्या त्या संविधान वाचलं आणि लोकशाहीचं पावित्र टिकून राहिलं म्हणून आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी करू शकतो म्हणून ते मनोबल फक्की न होऊ देता एका विचाराच्या ताकदीवर उभा केलेला संघर्ष या लोकशाहीचा मोठा आधार ठरलेला आहे संपूर्ण जगाला वाटावे अशा प्रकारचं संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं दे। देशाच्या सामान्य माणसाला मूलभूत अधिकार देताना संविधान टिकलं तरच देश टिकेल या एका हेतू हेतूने मला वाटतं मध्यंतरीच्या काळामध्ये संविधान बदलणार घटना बदलणार हा एक नकारात्मक प्रचार काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला परंतु लोकशाही निरंतर राहण्यासाठी संविधान हेच त्याचं साधन आहे आणि हे संविधान बदलण्याचा अधिकार होणार नाही हे आपले आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मला निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या सर्वांना मी अभिवादन करतो मी अनेक काही काही मंडळी पाहिजे त्यांचं कुटुंब या सगळ्या लोकशाहीच्या लढ्यामध्ये उद्वस्त होऊन गेलं परंतु आपला देश हा मुळातच लोकशाही पुरस्कार लोकशाहीचा पुरस्कार करणारा आपला देश आहे आणि जीवंत जिवंत लोकशाही ही आपल्या देशाची प्रकल्पता आहे मजबूत संविधान आणि लोकशाही चिरंतन काळ टिकण्याकरता संकल्प या निमित्त आपण सर्व करूया आज सत्काराचं आयोजन करताना मी तर विजयरावचं मनापासून अभिनंदन करीन की विजयराव आपल्या सगळ्या संकट घरामध्ये जवळ पाहिलेलं आहे अतिशय जवळून जसं अनुभवलेलं आहे त्याच्या स्मृती आपल्या सारख्या डोळ्यासमोर असते पाटलांच्या नावानं आणि पोकाराव तालुक्यात ता असा संघर्षाच्या काळामध्ये सगळं अग्रभागी होता हिमालया ठिकाणी निश्चितपणे येतं त्या ठिकाणी त्याचा उल्लेख केला पाहिजे आणि आज या सर्व आपल्या मंडळीत या समर्पित होणे आपण हे सगळं लोकशाही जीवन ठेवण्याचं काम हे निरंतर प्रक्रिया लोकशाहीमध्ये माणसाला मूलभूत अधिकार देण्याकरता आपण जे सर्वक्ष अर्पण केलं काय आज आपलं सरकार माझी हस्ते करण्याचं मला भाग्य मिळालं की मी स्वतःलाच भाग्यवान समजतो ही संधी मला विजयवाडी प्राप्त करून दिली पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून नमन करतो विजयराव आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र